नमस्कार प्रेक्षकांनो, तुमचे आपल्या VS tech trendy या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. फेसबुकबद्दल अशा 7 गोष्टी ज्या तुम्हाला माहिती नाहीत त्या आज आपण जाणून घेणार आहोत. पहिली गोष्ट, तुम्हाला माहिती आहे का फेसबुकचा रंग हा निळाच का आहे? फेसबुकचा प्रमुख मार्क झुकरबर्ग हा रंगांधळा आहे. त्याला केवळ निळाच रंग सहजपणे दिसतो. याच कारणासाठी फेसबुकसाठी निळा रंग निवडण्यात आला आहे. तर दुसरी गोष्ट म्हणजे फेसबुकवर आपण कुणाला ब्लॉक करू शकत नाही. फेसबुकवर अशी एक व्यक्ती आहे जी तुम्ही तिला कधीही ब्लॉक करू शकत नाही, ती व्यक्ती म्हणजे मार्क झुकरबर्ग. तर तिसरी गोष्ट म्हणजे Facebook वापरण्यासाठी देशामध्ये कुठे बंदी आहे? तर जगभरातील कोट्यवधी लोक Facebook वापरतात, परंतु आश्चर्याची गोष्ट म्हणजे चीन, इराण व उत्तर कोरियासारखे देशामध्ये फेसबुकला बंदी आहे. तर चौथी गोष्ट म्हणजे एखादा Facebook वापरकर्त्याचे जर निधन झाले तर त्याचे अकाउंटचे नेमके काय करण्यात येते? तर जर आपल्या एखाद्या ओळखीच्या व्यक्तीचे निधन झाले तर फेसबुकवर ते रिपोर्ट करू शकता आणि Facebook अशा प्रोफाईलला स्मरणार्थक अकाउंट बनवते ज्याने मित्र परिवार जोडलेले राहू शकतात. या मृत झालेल्या व्यक्तीच्या Facebook टाईमलाईनवर जाऊन आपण एखादी जुनी आठवण शेअर करू शकतो आणि या अकाउंटला कोणतीही व्यक्ती लॉगिन करू शकत नाही व अकाउंटमध्ये असलेल्या माहितीतही काहीही बदल करू शकत नाही. तर पाचवी गोष्ट म्हणजे फेसबुकवर एक पोक नावाचे ऑप्शन आहे. कोणाच्याही प्रोफाईलवर जाऊन आपण पोक करू शकतो, पण तुम्हाला माहिती आहे पोक म्हणजे नक्की काय आहे ते? तर पोक म्हणजे आपण एखाद्या व्यक्तीला, आपण त्याचे फ्रेंड नसू पण त्याला पोक केले, मग त्या व्यक्तीने आपल्याला पोक बॅक केले, म्हणजेच त्या व्यक्तीने आपल्याला 3 दिवसासाठी त्याचे प्रोफाईल चेक करण्यासाठी आपल्याला अलाव केलेले आहे. म्हणजे आपण त्या व्यक्तीचे प्रोफाईल हे 3 दिवस बघू शकतो आणि आपण त्याला फ्रेंडही बनवू शकतो. तर काही लोक पोकचा दुसऱ्यांना चिडवण्यासाठीही त्याचा उपयोग करतात. तर सहावी गोष्ट म्हणजे लाईक हे फेसबुकवर असते, पण लाईकचे हे खरे नाव काय होते बरं? तर फेसबुकवर लाईक या ऑप्शनला आधी ऑसम असे नाव होते, परंतु नंतर त्याचा बदल करून लाईक असे ठेवण्यात आले. तर सातवी गोष्ट म्हणजे तर Facebook वापरल्याने नेमका कोणता आजार होतो? तर फेसबुकची सवय आजारी होण्याचे कारण बनत चाललेले आहे, ज्याला Facebook ॲडिक्शन डिसऑर्डर असे नाव दिले गेले आहे. जगभरातून कोट्यवधी लोक या आजारापासून त्रस्त आहेत. तर प्रेक्षकांनो, या फेसबुकच्या 7 गोष्टी तुम्हाला माहिती होत्या का? आणि जर तुम्हाला याच्यामध्ये काही वाटले तर आम्हाला कमेंट नक्की करा आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.